नमस्कार, स्वामी संगीता व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही आणि त्यासाठीच आपल्याला दृढ निश्चय करायला हवा आणि करायला म्हणजे करतातच. आणि नवीन वर्ष जेव्हा सुरू होतो तेव्हा 1 जानेवारीला खूप लोकांकडून म्हणजे दृढ निश्चय केला जातो की मी ह्या वर्षामध्ये हे करणार, ते करणार, माझं वर्षभराचे नियोजन अशा पद्धतीनं असेल वगैरे. ठीक आहे, आपण नियोजन करतो पण ते म्हणजे अंमलात आणणे हे खूप कठीण गोष्ट असते. तर आपलं नियोजन खूप मोठं करायचं नाही, तर दिवसाचं, आठवड्याचं, 15 दिवसाच्या, 1 महिन्याच्या अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर ते म्हणजे अंमलात आणणे जास्त अवघड नसते. तसं माझं ह्या चॅनलला म्हणजे सातत्य राहत नाही. एक आठवडा झाला मोठा अजिबात व्हिडिओ आलेला नाही. त्याला कारण असं आहे की बुल्स अकॅडमी हा माझं एज्युकेशनल यूट्यूब चॅनल आहे. तसं 2024 हा एवढं माझ्यासाठी चांगलं नव्हतं, खूप संघर्षमय गेला. असं वाटलं होतं की आता माझं एज्युकेशन म्हणजे सगळं संपलं आहे आणि आता मी म्हणजे एक हाऊसवाईफ म्हणूनच घरामध्ये राहणार असं वाटत होतं. आणि त्यासाठी मी माहिती आहे शिलाई मशीन वगैरे पण घेतली होती की आता घरी आपलं छोटे मोठे कपडे वगैरे शिवायचे आणि घरात वेळ घालवायचा. पण मग मी म्हणजे असं माझ्या एक दोन मैत्रिणींना वगैरे कॉल केली आणि मग त्यांना मी सांगितली, तर मला ते असं अस्वस्थ वाटत होतं की नाही, हे कुठंतरी चुकते, हे असं होऊ शकत नाही. म्हणजे आता माझे MA political science झालेलं आहे, टायपिंग, संगणक हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि 3-4 वर्ष स्पर्धा परीक्षामध्ये घालवली होती. तर असं म्हणजे वाटत होतं की नाही, हे कुठंतरी चुकते, हे बरोबर नाही, असं कसं शिक्षण वाया जाऊ द्यायचं कोणासाठी म्हणून. तर मग मी विचार केली की नाही, तर मग मी सुरुवात केली की नाही, आपण अशा पद्धतीने अभ्यास करायचं यूट्यूब चॅनल आणि हा Swami Sangita vlog YouTube channel educational किंवा अशा स्वतःच्या एज्युकेशनल गोष्टी शेअर करीन ह्या उद्देशाने नाही केलं होतं. तर चला मुलासोबत वेळ घालवते, खेळते वगैरे, तर आपलं कुकिंगचं किंवा मुलांचं व्हिडिओ टाकावं ह्या उद्देशाने केली होती. पण ते व्हिडिओ काही व्यवस्थित चालला नाही आणि तिथं म्हणजे मला तेवढं काही म्हणजे त्याच्यामध्ये तेवढं आवड पण वाटत नव्हती. म्हणून मग मी थोडंसं चेंज केली की म्हटलं नाही, आपण थोडं एज्युकेशन, आपण जे काम करतो त्या गोष्टी आपण शेअर करायला पाहिजे. तर मी ते प्रयत्न केली आणि त्याच गोष्टी आता शेअर करत आहे. तर जसं वर्ष 2024 संघर्षमय गेला, पण तो खूप सारं शिकवून गेला. म्हणजे संपूर्ण म्हणजे शारीरिक मानसिकदृष्ट्या संपूर्ण हलवून गेलेला वर्ष झाला 2024. खूप शिकली मी, खूप म्हणजे खूप, म्हणजे कसं आयुष्य जगायचं हे 2024नं शिकवलं.
तरी thank you, 2024 गेला, आता फक्त 2025. आता नियोजनानुसार आता बरं चाललं आहे, व्यवस्थित सगळं व्यवस्थित आहे सध्या सुरू. आणि आशा आहे की 2025मध्ये ज्या काही म्हणजे नियोजन ठरवलेलं आहे त्या अचिव्हमेंट वगैरे गोष्टी होतील पूर्ण. फक्त आपण आशा करू शकतो, प्रयत्न करू शकतो, कारण कसं कोणती वेळ कोणती परिस्थिती कशी येईल आपल्याला सांगून येत नाही. त्यामुळे फक्त आपल्या हाती असते प्रयत्न करणे आणि त्या कामामध्ये हाती घेतलेल्या कामामध्ये सातत्य ठेवणे, आणि तेच करणं आता सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाचं काय सांगणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की जे अंगणवाडी मुख्यसेविका 2024ची जी एक्झाम आहे, तर आता ती एक्झाम केव्हा होईल, त्या एक्झामची एक्झाम डेट आलेली नाही. आदिवासी विकास विभागाच्या एक्झामचं डेट आलेली आहे 3 पदांचं, तर ते 16 जानेवारीला एक्झाम होणार आहे. तर 16 जानेवारीला होणार आहे, तर मग तो एक आठवडा तसाच जाईल. तर पुढच्या आठवड्यामध्ये आपली अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम होऊ शकते, किंवा असं पण होऊ शकते की आदिवासी विभागाच्याच ह्या महिन्यामध्ये पूर्ण एक्झाम चालू शकतात. पण माहीत नाही, आपण तसं काही म्हणजे असं निश्चित सांगू शकत नाही, कारण आपण काही खूप मोठे अधिकारी नाही किंवा आपल्या मंत्रालयामध्ये खूप मोठ्या ओळखीचं नाही की कोणतं शेड्यूल आलं वगैरे, आपल्याला तेवढं काही माहीत होत नाही. फक्त त्या वेळापत्रकानुसार अंदाज बांधता येते. तरी पण आपण असं धरून चालूया की आता आपल्या एक्झामला फक्त 15 दिवस राहिलेले आहेत आणि त्या 15 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने अभ्यास करायचा, तर ते ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपला संपूर्ण अभ्यासक्रम बघायचा. अभ्यासक्रममध्ये आपल्याला काय आहे, इंग्रजी आहे, मराठी आहे, सामान्य ज्ञान, ICDS योजना व कायदे, पोषण अभियान, गणित, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि संगणक ज्ञान. तर बघा, तर आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारे विषय कोणते आहे, सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञान ज्यामध्ये 20 प्रश्न असणार आहे, गणित बुद्धिमत्ता 20 प्रश्न असणार आहे आणि जे ICDS योजना कायदे आहेत त्याला 20 प्रश्न आहे. तर जे 20 प्रश्न असणारे जे विषय आहेत, 20 20 20 1 20 2 40 20 3 20 1 20 2 40 20 1 20 2 4 20 3 60, म्हणजे 60 प्रश्न म्हणजे 120 गुण. तर 120 गुण या 3 विषयातून मिळणार आहेत. आणि सामान्य ज्ञानमध्ये आपण इतर आता ज्या मुंबई म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जेव्हा एक्झाम झाल्या त्यामध्ये चालू घडामोडीवर जास्त प्रश्न आले होते असं ऐकायला मिळालं. तर त्यामुळे कसं, तर चालू घडामोडी पण वन लाईनर स्वरूपात प्रश्नांचा सराव वगैरे करणे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे सामान्य ज्ञानमध्ये. आणि गणित बुद्धिमत्ता हे तर व्यवस्थित करायलाच पाहिजे. आणि बघा, ICD महिला बाल विकास योजना आणि कायदे आहेत. मी कायद्यावर म्हणजे आपल्या बुल्स अकॅडमी या चॅनलला 7-8 व्हिडिओ तरी केलेले आहेत, ज्यामध्ये सराव प्रश्न मी कायद्यावर घेतलेली आहे, तर ते बघून घ्या, तुम्हाला उपयोगी ठरतील. ते प्राईम पब्लिकेशनच्या पुस्तकामधून मी ते रीड करून सांगितले आहे तिथं. तर हे 20-20 मार्कांचे जे विषय आहेत त्यांना जास्त वेटेज द्यायचा, म्हणजे जास्ती वेळ द्यायचं रोज. आणि त्यामध्ये पोषण अभियान आहे, मराठी आहे. मराठीमध्ये तर आउट ऑफ मार्क मिळायला पाहिजे, म्हणजे एकही मार्क प्रश्न चुकायला नाही पाहिजे. कारण तुम्ही समाज कल्याण विभागाच्या सुद्धा एक्झामचा फॉर्म भरलं असणारच, कारण त्यासाठी पण पात्रता तीच होती, काही जास्त नव्हतं पदवीच. तर त्यामध्ये तुम्हाला मराठी 25 गुणासाठी आहे, इंग्रजी 25 नाही सॉरी मराठी 25 मार्क आहेत, 25 प्रश्न आहेत, इंग्रजी 25 प्रश्न आहेत, गणित बुद्धिमत्ता 25 आणि सामान्य ज्ञान 25. तर त्या एक्झामलासुद्धा तुम्हाला हे उपयोगी ठरतील. म्हणून मराठी आणि इंग्रजी यांचा अभ्यास पण कमी करून चालणार नाही, त्यांचा पण अभ्यास तेवढंच करावं लागेल. पण आणि संगणक हा म्हणजे 10 गुणा 10 प्रश्न असणार आहे, तर हा फक्त ह्याच एक्झामला आहे, तर याला थोडं कमी वेळ दिलं तरी चालेल, पण ते करायलाच पाहिजे. वेळ असेल तर करा, पण सर्वात जास्त वेळ कोणत्या विषयाला द्यायचं हे मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला. सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता आणि जे तांत्रिक घटक आहेत त्यांना. तर संगणकाचं फक्त तुम्ही PYQ नुसतं केलं, जसे MPSCच्या एक्झामला किंवा इतर सरळ सेवेच्या एक्झामला आलेले प्रश्न केलं तरी पण तुमचे प्रश्न सॉल्व होतील. आणि तसं तसं तुम्ही पुस्तकं घेतलंच आहे, त्या पुस्तकामध्ये जेवढं दिलेले आहेत वन लाईन स्वरूपात वगैरे प्रश्न ते, किंवा मी माझ्या चॅनलला बुल्स अकॅडमी त्या यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिडिओ केलेले, तेवढं केलं तरी होईल, असं जास्त मोठे कठीण प्रश्न येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण बघितलं आहे की याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण 15 दिवसाच्या नियोजनामध्ये कोणत्या विषयाला जास्त महत्त्व द्यायचं ते ह्या व्हिडिओत सांगितलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ह्या चॅनलकडे थोडं दुर्लक्ष होतं आणि बुल्स अकॅडमीला म्हणजे चॅनलला व्हिडिओ टाकत आहे, तर याला कारणही असं झालं की जरी 2024 माझा संघर्षमय आणि खूप म्हणजे शिकवून गेलेला आहे, तरी शेवट त्याचं गोड झालेलं आहे. कारण जे बुल्स अकॅडमी चॅनल आहे ते चॅनल तो मोनिटायझेशन म्हणजे त्याचं झालेलं आहे, त्यामुळे एक मला म्हणजे कमवण्यासाठी म्हणजे एक संधी म्हणता येईल, एक व्यासपीठ मला मिळाले आहे. त्यामुळे तिथं म्हणजे मी वेळ देत आहे, कारण थोडे थोडे का होईना म्हणजे मला कमवण्याची संधी त्यामध्ये मिळाली आहे. माहीत नाही आता किती होते, किती दिवसांनी होईल माहीत नाही, पण ते मोनिटायझेशन झालेलं आहे. आता 2025साठी काय नव्याने नियोजन करायचं आणि त्यामध्ये स्वतःचे 100% देऊन हाती घेतलेले जे कार्य आहे त्यामध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करायचा असं सुरू आहे. आणि आहे ते एज्युकेशनल याच्यामध्ये आवड आहे, त्यामुळे त्याच्यावर रोज व्हिडिओ येणार आहे. बुल्स अकॅडमी या चॅनलला रोज व्हिडिओ येणार आहेत माझे, कारण आता तिथे ते मोनिटायझेशन झाल्यामुळे त्यावर लक्ष जास्त देणे महत्त्वाचे आहे.
आणि हा चॅनल कसं माझं नवीन आहे, आता 5 महिने झालेले आहेत. त्याच्यामध्ये कसं ह्या चॅनलला माझं सातत्य राहत नाही, कधी जसं वेळ मिळाला तसं करते आणि प्रयत्न करते मी एक दिवस आड व्हिडिओ टाकायचं, पण नाही जमत. मुलगा पण असतो, मग त्याचं ते बघायला आहे ते, आणि तो थोडं 4-5 दिवस झालं त्याचं थोडंसं वेगळंच सुरू आहे, तो म्हणजे रिंग रिंग करतो, असं व्यवस्थित राहत नाही आहे. त्यामुळे तो म्हणजे ह्या म्हणजे म्हणता येईल, पण ते असं घरगुती प्रॉब्लेम आहे, त्या गोष्टी काही सांगण्याचं तेवढं काही महत्त्वाचं नाही आहे. पण आता मग मी 2025चं आता म्हणजे नियोजन काय केलं तर बुल्स अकॅडमीला रोज रोज एक तरी व्हिडिओ जायला माझं टायमिंग शेड्यूल होत नाही आहे त्याला, कारण कसं घरचे म्हणजे घरातलं थोडंसं ह्या प्रॉब्लेम असल्यामुळे, प्रॉब्लेम नाही म्हणता येईल, म्हणजे मला ते नियोजन जमत नाही की ह्याच वेळेला टाकायचं वगैरे. तर जसा वेळ मिळाला, जसा व्हिडिओ तयार झाला त्या वेळेला टाकायचा, पण 24 तासातून एक तरी व्हिडिओ टाकायचा बुल्स अकॅडमीला, हा एक नियोजन. आणि ह्या चॅनलला आठवड्यातून 3-4 तरी व्हिडिओ जायला पाहिजे एवढं म्हणजे निश्चित केलेलं आहे. आणि मग रोजच्या नियोजनानुसार जरी वर्ष नवीन असला तरी कामं तर आपले जुनेच आहेत, त्याच कामांना घेऊन आपल्याला पुढे चालणे आहे आणि तेच सुरू आहे. तर हाती घेतलेले काम असं की म्हणजे केव्हा त्यामध्ये यश मिळेल आणि नवीन काम केव्हा हाती घेता येईल माहीत नाही, पण सुरू आहे. तर अशा पद्धतीनं आहे माझं 2024 असा गेला. 2025ची सुरुवात झाली. 1 जानेवारी 31 डिसेंबरला मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केली, पण तो पण झाला नाही माझं. 1 जानेवारीला केली तो पण नाही झालं, तर असो. पण आता आज 3 जानेवारी आहे आणि काय आपल्याला सावित्रीबाई फुले यांचं आज यांची जयंती आहे आणि त्यांच्यामुळेच आज आपल्याला म्हणजे एवढा आत्मविश्वास मिळाला, आपण शिक्षण घेऊ शकलं, चांगलं वाईट विचार करू शकले आणि आता म्हणजे आपलं स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर हे खरंच त्यांनी जर त्या काळामध्ये त्या म्हणजे वाईट परिस्थितीविरुद्ध आवाज उठवलं नसतं, ते त्यांनी शिक्षणाचं दारं महिलांसाठी खुले केले नसते, तर आज आम्ही कुठं असतो काय असतो माहीत नाही. पण असो की त्यांचेच म्हणजे ते उपकार की आम्ही आज म्हणजे एवढा आत्मविश्वासपूर्वक म्हणजे जगू शकतो आणि त्यांच्यामुळेच आपण की म्हणजे स्वतःवर अन्याय होत आहे हे आपल्याला ओळखता येते आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी आपण संधी शोधत आहोत कुठूनही, म्हणजे अभ्यासाच्या माध्यमातून किंवा असं म्हणजे हे यूट्यूब चॅनल वगैरे सुरू करतात आणि महिला खूप म्हणजे व्हिडिओ वगैरे हे करतात. तर हे पण प्रयत्न तेच आहेत की स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी म्हणूनच हा प्रयत्न सुरू असतो आणि ते सुरू आहे. तर त्यांनी त्यावेळेला घेतलेल्या निर्णयामुळेच हे आपल्याला शक्य झालेलं आहे. तर त्यांचं म्हणजे त्यांच्या म्हणजे नेहमी आपण ऋणातच राहणार आहोत. प्रत्येक महिलांसाठी ते मोठे म्हणजे आदर्श आहेत आपल्यासाठी. सावित्रीबाई फुले असोत का किंवा राजमाता जिजाऊ असोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, त्यांनी म्हणजे आपल्यासाठी शिक्षणाचे दारे खुले केलेत आणि आपल्या म्हणजे समतेचा अधिकार ह्या त्या गोष्टी करून ठेवल्या, म्हणून आपल्याला एवढं म्हणजे स्वाभिमानाने आपल्याला जगता येतं आणि आपल्या स्वतःच्या अधिकारासाठी म्हणजे म्हणजे चूक काय, बरोबर काय, ह्या वडकूनसानी थोडं म्हणजे लढता येतं. तर हे अशा पद्धतीने आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.